फॉरेस्टला मिळावी आणि तिथे आता एक्सपांड करण्यात यावं. चाळीसची त्यावेळेची संख्या होती आपली ठेवायची, तिथं चाळीसची फुल झाली आहे. आणि आता जवळजवळ फॉरेस्टचं म्हणणं असं की साडेपाचशे पेक्षा अधिकचे बिबटे आहेत आणि आमचा नाईलाज आहे. आणि प्रत्येक वेळेला आमच्या आता घरामध्ये, अंगणामध्ये, विहिरीमध्ये, शेतामध्ये बिबट्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. याच्यावर अतिशय जबाबदारीने आणि तत्काळ निर्णय व्हायला पाहिजे, ना तर इतकं भयभीत वातावरण आहे. एकोणीस माणसं जखमी, पाच माणसं मेली आणि जवळजवळ हजाराच्या पेक्षा जास्त एक महिन्यामध्ये आमचं पशुधन गेलेलं आहे. इतकी बिकट अवस्था आहे. आपण भेट द्यायला आलात, मी आपला धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्या वेळेला आपण उद्या अधिवेशन चालू होतंय, मी तुम्हाला सबमिशन करू पत्र.
शनिवारला मी सकाळी सकाळी मिटिंग केली संगमनेरला याविषयीच.
अच्छा,
वन खात्याचे लोक बोलून घेतले होते. काय उपाय काय याला, असं अशी परिस्थिती होऊन बसलेली. कायदा तर इतका कठीण आहे हा.
बाय बाय काय ना बाकी आहे ते काय बाळा, ते ते नको, ते जाऊ दे बाळा.
नाही नाही, माईक बीक नाही, भाषण बिषण नाही का, भाषण भेटू ना आहे. हा प्रश्न आहेच, गंभीरच आहे. म्हणजे माणसाला संरक्षण द्यायची पाळी आली आता.
नाही, आपण फक्त सबमिशन करा,
जा जा काय माईक माईक बी काही नका.
आम्हाला एक सबमिशन फक्त करा की उद्याचं जे अधिवेशन आपलं होणार आहे आता चालू, हा अतिशय फार मोठा इश्यू आहे.
आहे सगळ्याच
अध्यक्ष इथं आहेत आमचे शरद, त्यांना कल्पना आहे,
सह्याद्रीच्या पायथ्याला सगळ्याच
सगळ्याच आहे. आणि पण इथं साहेब सगळ्यात जास्त त्याचे मोठं फार आहे.
तुमच्याकडे जास्त, आमच्याकडे आहे ना, आमच्या सुद्धा माणसं गेले, मुलं गेले छोटे.
हो,
साहेब, जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलाय.
सर तुम्ही याच्यावर.
गेल्या महिन्याभरामध्ये अनेकांचे बळी गेलेले आहेत. सर, आपण भेट दिलेली आहे, काय सांगाल? आपण अधिवेशन पुढे आहे.
सह्याद्रीच्या पायथ्याला असलेल्या सगळ्या या भागामध्ये हा मोठा प्रश्न आहे. जसं पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्याचा आहे, तसंच आमचं संगमनेरचा सुद्धा आहे. आणि आजच मी बैठक सुद्धा वन विभागाच्या अधिकाऱ्यांची घेतली होती. खूप काळजी असते, बाहेर पडणं सुद्धा शक्य नाही. लहान मुलांच्या बाबतीत खूप अडचणी झालेल्या आहेत, ते वावरू शकत नाही, खेळू शकत नाही अंगणात, ही परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आता माणसाला संरक्षण देण्याची पाळी आली, असं उलट अभयारण्य म्हणतो आपण, पण आता हे माणसाचं अभयारण्य तयार करण्याची वेळ आली, अशी परिस्थिती निर्माण झालेलीच आहे. कायदे आहेत, कठीण कायदे आहेत, वन खात्याचे आहेत, तसेच वन्य जनावरांच्या बाबतीतली सुद्धा आहे, वन्य प्राण्यांच्या बाबतीत आहे. परंतु या बाबतीत काहीतरी आता उपाय शोधण्याची वेळ आली आहे, लवकर शोधण्याची वेळ आली, ही वस्तुस्थिती आहे. अधिवेशन आता आहेच, लवकरच आता दहा तारखेला अधिवेशन सुरू होईल, त्यामध्ये आम्ही हा प्रश्न निश्चितपणे उपस्थित करू.